नमस्कार, Lokseva News 24 तास मध्ये आपले स्वागत आहे. जागतिक महिला दिनी विनाअनुदानित शाळा कृती समितीचे जेलभरो आंदोलन. कोल्हापूर. जागतिक महिला दिनाच्या दिवशी शिक्षण उपसंचालक कार्यालय, कोल्हापूर येथे विनाअनुदानित शाळा कृती समितीने विविध मागण्यांसाठी तीव्र जेलभरो आंदोलन छेडले. वाढीव टप्प्यासाठी निधी मंजूर करणे, संच मान्यता जनरेट करणे यासह अन्य प्रलंबित मागण्यांची पूर्तता व्हावी, या प्रमुख मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आले. आंदोलनादरम्यान महिलांनी आपल्या मागण्यांसाठी जोरदार घोषणाबाजी केली. मात्र आंदोलन अधिक तीव्र होत असल्याने पोलिसांनी हस्तक्षेप करत आंदोलक महिलांना अटक केली. यामुळे संतप्त झालेल्या शिक्षक व महिला कार्यकर्त्यांनी शासनाच्या उदासीन भूमिकेचा तीव्र निषेध नोंदवला. या आंदोलनात मोठ्या संख्येने महिला शिक्षक आणि संघटनांचे पदाधिकारी सहभागी झाले होते. शासनाने त्वरित निर्णय न घेतल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा संघटनेच्या महिला पदाधिकारी यांनी दिला आहे. Lokseva News 24 Tas.
अनुदान घेतल्याशिवाय अनुदान आमच्या हक्काचे. आज जागतिक महिला दिना दिवशी शासनाने आमच्यावर ही पाळी आणलेली आहे. अनुदान मिळालंच पाहिजे. अनुदान मिळालंच पाहिजे. अनुदान मिळालंच पाहिजे.
नमस्कार, मी जयश्री पाटील, रणरागिणी, कोल्हापूरमधून. आज 8 मार्च महिला दिन आणि आज या महिला दिना दिवशी महिलांचा सन्मान केला जातो, त्यासाठी हा दिन साजरा केला जातो. पण आज आमच्यावर अशी वेळ आली की काळी कपडे घालून इथे येण्याचं कारण आज आम्हाला 80%चा टप्पा देतो म्हणून सांगितलेलं होतं. टप्प्यासाठी देखील आम्हाला आंदोलन करावं लागलं. जवळजवळ 75 दिवस इथं बसून आम्ही आंदोलन केलं. त्यावेळेला आमचा GR निघाला, ते बी निवडणुकीच्या आधी. आणि आज आत्ता आम्हाला या अधिवेशनामध्ये आमचा टप्पा मिळेल असं वाटत होतं, पण तरीही त्याला कारण वेगवेगळी सांगतात. आणि त्यात पहिलं कारण सांगतात की भगिनी म्हणजे लाडक्या बहिणी. मग ह्या लाडक्या बहिणींना दिले म्हणून आम्हाला वाईट वाटत नाही, पण आम्ही लाडकी बहीण नाही आहे का? आज आमचा दिवस देखील सकाळी 4 वाजता सुरू होतो आणि संध्याकाळी 12 वाजता संपतो. सकाळी उठल्यापासून आमचं काम सुरू असतं आणि आज आम्ही समाज घडवण्याचं काम करतो, काही वाईट करत नाही आहे. आणि आमच्या हक्कासाठी आम्ही इथं उपस्थित आहे. किती दिवस अजून आम्ही आंदोलन करायची, कोणत्या प्रकारची आंदोलनं करायची? आम्हाला देखील खरंच शासनानं खरंच मायबाप सरकार असं म्हटलं जातं की जगवणारं, पण इथं आता जर विचार केला तर काही 40% घेणार आहेत, काही 40% 20% घेणार आहेत, काही काहीच न घेतलेले 20 वर्ष राबणारे इथं लोक आहेत. त्यांच्या पोटावर मारण्यापेक्षा खरंच शासनानं पाठीवर मारावं पण पोटावर मारू नये असं म्हणायची वेळ आल्याने आज आम्ही या ठिकाणी जेल भरो आंदोलनासाठी इथं जमलेलो आहोत. सगळ्या माता भगिनी सगळ्या आहेत आमच्या शिक्षिका, आमचे भाऊ देखील आहेत. किती दिवस आम्ही लढत बसायचं रस्त्यावर? 20-20 वर्ष आम्ही बसलेलो आहे. खरंच आमच्या या गोष्टीचा या शासनानं जरासा विचार करावा आणि आम्हाला न्याय द्यावा अशी मी त्यांना या शासनाला विनंती करते.
आज जागतिक महिला दिन, सर्वत्र महिलांचा सन्मान केला जातो, पण प्रत्येक सण असा आहे की आम्हाला चांगल्या दिवशी सुद्धा आंदोलन करावं लागतंय. आणि या चालू अधिवेशनामध्ये शासनानं आमच्या पुरवणी मागण्यामध्ये विनाअनुदानित शिक्षकांचा प्रश्न घेतलेला नाही, आर्थिक तरतूद केलेली नाहीये. 27 जून पासून आम्ही आंदोलन केलं, गेले 75 दिवस आंदोलन आमचं सुरू होतं आणि त्याची फलनिष्पत्ती म्हणून 14 ऑक्टोबर 2024 ला आमचा GR सुद्धा निघाला. नियमानुसार GR निघून सुद्धा शासनानं आर्थिक तरतूद केली नसल्यामुळे व चालू या अधिवेशनात पुरवणी मागणीत आमचा कुठलाही विषय नसल्यामुळे आम्ही सर्व महिला शिक्षिका व सर्व शिक्षक यांनी आक्रमक होऊन आज जेल भरो आंदोलन करायचं ठरवलंय. शासनानं आम्हाला वेळेत योग्य निर्णय द्यावा आणि येणाऱ्या अधिवेशनातच आमची आर्थिक तरतूद करून आम्हाला न्याय द्यावा, हीच कळकळीची विनंती.